आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
मनसेच्या अंबरनाथ शहराध्यक्षपदी पुन्हा एकदा Shailesh Shirke यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मनसेच्या तत्कालीन शहराध्यक्षांसह तीन माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर मनसेकडून डॅमेज कंट्रोल करत शिर्के यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष rajthakare यांनी ठाण्यातील पदाधिकारी मेळाव्यात Shailesh Shirke यांना नियुक्तीपत्र दिलं. यानंतर आता येत्या नगरपालिका निवडणुकांमध्ये मनसेला गतवैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी शिर्के यांच्यावर असणार आहे. तत्कालीन शहराध्यक्षांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर मनसेतून चार जणांची नावं शहराध्यक्षपदासाठी चर्चेत होती. त्यापैकी Shailesh Shirke यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब झाला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.